काही लोकांना समाजामध्ये, लोकांमध्ये किंवा जास्त गर्दीमध्ये राहायला आवडत नाही, कारण त्यांना असं वाटत असतं की ते लोकांना आवडत नाहीत, आपण कोणाला चांगले वाटत नाही, आपण कोणावरही आपला चांगला प्रभाव पाडू शकत नाही, आपण चांगले मित्र बनू शकत नाही, अशी त्यांची भावना असते. त्यांच्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास नसतो. तो या कारणांमुळे की समाजात किंवा लोकांमध्ये वावरताना तुम्ही छोट्या छोट्या चुका करतात, ज्यामुळे समोरच्यावर तुम्ही तुमचा प्रभाव पाडू शकत नाही. जर तुम्ही या छोट्या छोट्या चुका टाळू शकलात तर तुम्ही इतरांमध्ये वावरताना प्रभावीपणे वावरू शकता. मग ते तुमच्या मित्रांमध्ये असेल, नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल. नेहमी लक्षात ठेवा, माणसाची किंमत ही त्याच्या गुणांवर, त्याच्या समजूतदारपणावर ठरते. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच गोष्टींमुळे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा होईल आणि तुम्ही लोकांवर आपला प्रभाव पाडू शकाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग बघूया त्या पाच खास गोष्टी ज्या तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सुधार आणतील आणि तुमचा प्रभाव लोकांवर पाडतील. नंबर एक, समोरच्याने बोललेल्या गोष्टी नीट ऐकायला आणि समजून घ्यायला शिका. बहुतेक वेळा तुम्ही ही गोष्ट सगळ्यांमध्ये नोटीस केली असेल की प्रत्येक व्यक्तीला स्वतःबद्दल बोलायला, स्वतःचं कौतुक करायला जास्त आवडतं. प्रत्येक जण मी कसा ग्रेट आहे हे दाखवण्याच्या प्रयत्नात असतो. जोपर्यंत तुम्ही समोरच्याचं ऐकून घेत नाही, स्वतःबद्दलच बोलत राहता, तोपर्यंत लोक तुम्हाला ऐकणार नाहीत, समजून घेणार नाहीत. कारण प्रत्येकाला वाटत असतं की आपल्यालाही कोणीतरी ऐकणारं, समजून घेणारं हवं. आणि अशा वेळेस जर प्रत्येक वेळेस तुम्ही फक्त स्वतःबद्दल, स्वतःच्या आवडीनिवडी, स्वतःचे स्वप्न, स्वतःचेच भविष्यातील प्लॅन, स्वतःचं कौतुक या सगळ्या गोष्टी तुम्ही समोरच्या व्यक्तीसमोर बोलत असाल तर समोरच्या व्यक्तीचा तुमच्यामधील इंटरेस्ट कमी होतो. कारण त्याला ही गोष्ट कळते की तुम्ही फक्त तुमच्याबद्दल बोलता, तुम्हाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. आणि मग लोक तुमच्यापासून दूर जायला लागतात, तुमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत, तुम्हाला नोटीस करत नाहीत, कारण त्यांना बोलताना तुम्ही फक्त तुमच्या जगात असतात. लोकांवर तुमचा चांगला प्रभाव हवा असेल तर आपल्याला जसं कोणीतरी ऐकतं तसंच आपणही समोरच्या व्यक्तीला ऐकून घ्यायला, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहेत हे शांतपणे ऐकायला हवं. तरच समोरच्या व्यक्तीसोबत आपण आपलं एक स्वस्थ, निरोगी नातं टिकवू शकतो. नंबर दोन, लोकांना ॲप्रिशिएट करायला शिका, म्हणजे समोरच्याचं कौतुक करायला शिका. प्रत्येकाला स्वतःचं कौतुक ऐकायला आवडतं, आपल्यालाही आवडतं. नेहमी समोरच्या व्यक्तीमधील चुका काढत बसू नका. प्रत्येक वेळेस समोरच्याला नकारात्मक दृष्टिकोनातून बघू नका. समोरच्या व्यक्तीमध्ये काय चांगलं आहे किंवा त्याचे काय गुण आहेत त्याबद्दल त्याचं कौतुक करायला हवं. कारण तुमचे कौतुकाचे दोन शब्द हे समोरच्यासाठी उत्साह निर्माण करणारे असतात, त्या व्यक्तीला उमेद देणारे असतात. कोणी तुमच्यातल्या चुका काढल्या किंवा तुम्हाला कोणी वाईट म्हटलं तर तुम्हाला वाईट वाटतं, तुम्ही उदास होता, नकारात्मक होता. तसंच प्रत्येक व्यक्तीचं असतं. म्हणून तुमच्या कौतुकाच्या एका शब्दाने किंवा वाक्याने समोरचा आनंदी होत असेल आणि दुप्पट ऊर्जेने काम करत असेल तर समोरच्याचं कौतुक करा. नेहमी नकारात्मक राहिल्याने आपण समोरच्याचं आणि आपलं देखील मानसिक नुकसान करत असतो. नंबर तीन, तुम्ही जेव्हा इतरांना भेटतात तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर गोड स्माईल असू द्या. कायम रडणारे, उदास मनस्थितीचे आणि चेहऱ्यावर बारा वाजलेले लोक कुणालाही आवडत नाहीत. जेव्हा तुम्ही बाहेर लोकांना भेटतात तेव्हा प्रसन्न चेहऱ्याने समोरच्याला भेटत जा. नेहमीच उदास, रडका चेहरा आणि आपले प्रॉब्लेम्स याच गोष्टी तुमच्याकडे असतील तर कोणीही तुम्हाला जवळ करणार नाही. हा कायम रडत असतो आणि याला भेटल्यानंतर एक प्रकारची नकारात्मकता आपल्यातही येते असं लोक समजतात आणि तुमच्यापासून दूर राहायला लागतात. म्हणून लोकांना भेटताना कायम आनंदी आणि प्रसन्न चेहऱ्याने भेटत जा. आपला आनंदी आणि प्रसन्न व्यक्तिमत्व समोरच्यावर वेगळा प्रभाव टाकत असतं, एक प्रकारची सकारात्मकता देत असतं आणि त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. नंबर चार, जेव्हा तुम्ही इतरांशी बोलता त्यावेळेस पूर्ण कॉन्फिडन्सने, आत्मविश्वासाने बोला. स्वतःला कधीही कमी समजू नका आणि मुख्य म्हणजे स्वतःची तुलना इतरांशी करू नका. मी काही करू शकत नाही असं समजू नका. तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, फक्त तुमच्यात आत्मविश्वास असायला हवा. लोकांशी बोलताना मनात कसलीही भीती, शंका ठेवू नका. आपल्याला जमेल का, कोण काय म्हणेल या गोष्टी मनात ठेवू नका. चेहऱ्यावर स्माईल ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि तुमच्या बोलण्यात सकारात्मक ॲटिट्यूड असू द्या. मग तुमच्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही आत्मविश्वासाने प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला सामोरे जात असाल तर तुमची वेगळी आणि स्ट्रॉंग इमेज लोकांसमोर तयार होते. नंबर पाच, लोकांना द्यायला शिका, मागायला नाही. तुम्ही जेव्हा लोकांकडे काहीतरी मागता त्यावेळेस तुम्ही कमजोर दिसता, गरीब दिसता, लाचार दिसता. मग ते पैसा असो, मदत असो किंवा प्रेम असो. प्रत्येक वेळेस पैशाने सगळ्या गोष्टी होतात किंवा पैसाच मागितला जातो असं नाही. कुठलीही गोष्ट असो, मग ती पैशांव्यतिरिक्त असली तरीही मागताना माणूस लाचार दिसतो, गरीब दिसतो. म्हणून शक्यतो स्वतःला सगळ्या बाबतीत इंडिपेंडेंट ठेवा, स्वतंत्र ठेवा, सक्षम ठेवा की तुम्हाला कधीही लोकांकडून मागण्याची गरज पडणार नाही. उलट तुम्ही लोकांना देण्याइतपत तुम्ही सक्षम असायला हवं.
केवळ पैशानेच मदत होते किंवा पैसा देता येतो असं नाही. पैशांव्यतिरिक्त केलेली मदत म्हणजेच ते सुद्धा एक प्रकारचं देणं झालं. नेहमी लक्षात ठेवा, स्वतःला मागणाऱ्यांमध्ये ठेवू नका, देणाऱ्यांमध्ये ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.